अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो, विश्व का कल्याण हो. हर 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 हर, एक चित्त, एक चित्त. खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी.
आपल्याकडे बघत सुद्धा नाहीत. आम्ही प्रत्येक कॉरिडॉरचे ज्याप्रमाणे पंढरपूरचे जे रस्ते रुंदीकरण आहे त्या संदर्भात आम्ही प्रस्ताव सादर केला होता शासकीय जागेचा, ते कचऱ्याच्या टोपले टाकला त्यांनी, त्यावर कुठलाही विचार केला नाही. ते आत्महत्या करायला लागले. आमच्या एक महाद्वार चौकातील एक आमचा बाधित त्या ज्या दिवशी अंतिम
आता पंढरपूरच्या सुप्रसिद्ध अशा छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवतीर्थ या व्यासपीठावर आज तीर्थक्षेत्र बचाव समितीची कॉरिडॉरच्या विरोधात निर्धार मेळावा अशा स्वरूपात प्रचंड सभा झालेली आहे. ही सभा केवळ बाधित भागातल्या नागरिकांची आणि मठ मंदिरवाल्यांची होती. यामध्ये बाहेर गावातील कोणी नव्हते. याहीपेक्षा मोठी सभा सर्व जनतेचा, सर्व पक्षीयांचा पाठिंबा घेऊन याच्या चौपट मोठी पंढरपुरामध्ये होणार आहे. पंढरपुरामध्ये भला मोठा न भूतो न भविष्यती असा कॉरिडॉरच्या विरुद्ध मोर्चा निघणार आहे. आजही बऱ्याच संघटनांनी आम्हाला या ठिकाणी लेखी पाठिंबा दिलेला आहे, पण वेळेमुळं सगळ्यांना बोलता आलं नाही. कॉरिडॉर विरोधाचा वणवा पंढरपुरामध्ये मोठ्या प्रमाणात पेटू लागलेला आहे. सरकारला आमच्या प्रश्नांना उत्तर नाही, त्यामुळे सरकार आमच्याशी बोलायला तयार नाही. आमचा विषय सत्य आहे आणि कॉरिडॉर रद्द होणार आहे, आम्ही तो करणार आहोत.